आज अंबुजा सिमेंटच्या पोत्याचा भाव 250 रुपयाचा 400 रुपयाला गेला.
हो.
तिथं केंद्र सरकार का का नियम लावत नाही हो कुठला, की नाही नाही तुम्ही 250चं सिमेंटचं पोतं अदानीनं 400ला विकायचं नाही, तिथं 250लाच विकलं पाहिजे म्हणून. शेतकऱ्याचं सोयाबीन 11,000 रुपयाला गेल्यावरच केंद्र सरकारला महागाई वाढल्यासारखं वाटतं का?
खरंय.
त्यावेळेस का केंद्र सरकार म्हणत नाही? अरे ती स्वतःच जीवन त्या ठिकाणी व्यतीत करण्यासाठी, स्वतःचा प्रपंच चालवण्यासाठी ती बिचार त्या ठिकाणी त्या शेतात मरतय आणि त्याचं सोयाबीन 11,000ला गेलं की तुम्ही लगेच अशा पद्धतीनं त्याला मारणारी धोरणं आणता, डीओसी आयात करता आणि त्याचं सोयाबीन 3,000 रुपयाने विकायला त्याला मजबूर करता. मला वाटतं अतिशय दुर्दैवी आहे. त्या ठिकाणी सरकारनं स्वतःला दिलेल्या आश्वासनाचं त्या ठिकाणी आठवण ठेवून ताबडतोब शेतकऱ्याला त्या ठिकाणी कर्जमाफी दिली पाहिजे आणि बच्चू भाऊ त्या ठिकाणी शेतकऱ्याला कर्जमाफी मिळावी ह्या एका मुख्य उद्देशानं उपोषणाला बसलेले आहेत.
ठीक आहे, शिवाजीरावांना मी येतो तो.
आमचा त्याला पाठिंबा आहे. सरकारनं ते गांभीर्यानं घ्यावं आणि कर्जमाफी करावी.
नक्की नक्की मी विचारतो सरकार.
की त्यांनी लाडक्या बहिणीचे 1,500 रुपये देतो म्हणून सांगते. अहो 11,000 रुपयाचं सोयाबीन शेतकऱ्याला जर 3,000 रुपयाने विकायची पाळी आली तर एका क्विंटलला किती नुकसान झालं शेतकऱ्याचं? साधारणतः 8,000 रुपयाचं.
हो.
एक क्विंटलला 8,000 रुपयाचं जर नुकसान पकडलं तर आपण नुसतं अल्पभूधारक शेतकऱ्याचं बघू, सरासरी 8 क्विंटलचा जरी उतार पकडला एका एकरातला तरी 8 पंचे 40, म्हणजे 40 क्विंटलला 8,000चं नुकसान जर आपण पकडलं तर 8 चोक 32 म्हणजे 3,20,000 रुपयाचं नुकसान त्या शेतकऱ्याचं त्या ठिकाणी पडलेल्या भावामुळे होतंय. आणि 1,500 रुपये कुणाच्या तोंडावर मारायला लागले तुम्ही?
आणि मागितले कोणी होते?
3,20,000चं नुकसान तुम्ही त्याचं करताय डीओसी आयात करून 11 का तर तो ते सिमेंटचं पोतं उत्पादित करतो. त्याच पद्धतीनं एखाद्या शेतकऱ्यानं सोयाबीन उत्पादित केल्याच्या नंतर त्या सोयाबीनवर किती नफा कमवायचा आहे हा अधिकार शेतकऱ्याला पाहिजे का नको? त्यानं उत्पादित केल्यावर कांद्यावर त्यानं किती नफा कमवायचा आहे हा अधिकार त्याला पाहिजे का नको? त्याचे भाव वाढल्याच्या नंतरच सरकारचं लक्ष जात आहे, मगच सरकार डीओसी आयात करतंय, मगच सोयाबीनचे भाव सरकार पाडतंय. कांद्याच्या बाबतीत पण तसंच करतंय. म्हणजे शेतकरी जो घटक जगण्यासाठी धडपडतोय आणि त्या शेतीमधनं उत्पन्न मिळत नाही, स्वतःच्या लेकराबाळाचा उदरनिर्वाह करता येत नाही म्हणून आत्महत्या करतोय, त्या घटकाला अशा पद्धतीनं काय